2001मध्ये भारताच्या संसद भवनावर दहशतवादी हल्ला झाला. हा हल्ला करण्यात LeT या दहशतवादी संघटनेचा हात होता. त्यानंतर भारताकडून पाकिस्ताननं या संघटनेवर बंदी घालावी यासाठी प्रयत्न केले गेले. 2002मध्ये अमेरिका आणि संयुक्त राष्ट्रांनी LeTला दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलं. त्यावेळी जागतिक स्तरातून पाकिस्तानवर मोठ्या प्रमाणात आर्थिक आणि राजनैतिक दबाव होता, ज्यामुळं पाकिस्ताननं या दहशतवादी संघटनेवर बंदी घातली. आता बंदी घातली असली तरी नावं बदलून या संघटनेचं काम सुरूच आहे. तसंच पाकिस्तानकडून त्यांना मिळणारी मदतही चालूच आहे. पण पाकिस्तानच्या या दहशतवाद पोसण्याच्या धोरणाचा त्रास मात्र भारताला सहन करावा लागतोय. गेल्या 5 वर्षात देशात दहशतवादी हल्ल्यांचं प्रमाण कमी झालं होतं, पण आता काश्मीरमध्ये पुन्हा जुनं दहशतवादाचं मॉड्यूल ॲक्टिव्ह झाल्यामुळं भारताची चिंता वाढली आहे. पहलगाम हल्ल्यात पाकिस्तान कनेक्शन समोर आलंय. पाकिस्तानमधून ऑपरेट होणाऱ्या दहशतवादाच्या घटना रोखायच्या असतील तर पाकिस्तानवर दबाव टाकणं गरजेचं आहे, जेणेकरून दहशतवादाचं फंडिंग बंद झालं तर हल्लेही कमी होतील. आता याच सगळ्या पार्श्वभूमीवर भारत नेमका कशा प्रकारे पाकिस्तानला घेरतोय, भारताकडून पाकिस्तानवर कसा दबाव टाकला जातोय आणि भारताच्या निर्णयांमुळे पाकिस्तानमध्ये काय परिणाम पाहायला मिळतोय, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. पाकिस्तानचा भारतातल्या एखाद्या दहशतवादी हल्ल्याशी संबंध असण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. पहलगामच्या हल्ल्यानंतरही जो तपास झाला त्यात पाकिस्तानमधून या हल्ल्याचं सगळं प्लॅनिंग झाल्याचे पुरावे मिळाले. या सगळ्यानंतर भारत पाकिस्तानच्या विरोधात कठोर भूमिका घेणार हे ठाम होतं. त्यानुसार भारतानं सुरुवातीला पाकिस्तानची कोंडी होईल असे काही निर्णय घेतले. सिंधू नदी करार स्थगित करून भारतानं पाकिस्तान विरोधात डिप्लोमॅटिक वॉर छेडलं. पाकिस्तानला मिळणाऱ्या पाण्यावर पूर्णपणे नियंत्रण ठेवून भारतानं पाकिस्तानला दणके द्यायला सुरुवात केली. झेलम नदीच्या वाढलेल्या पातळीमुळं पाकिस्तानात आलेला पूर हा त्याचाच एक भाग असल्याचं सांगितलं गेलं. यासोबतच पाकिस्तानशी असलेला व्यापार बंद झाल्यामुळं भारतीय कच्च्या मालावर अवलंबून असलेल्या पाकिस्तानातील अनेक उद्योगांवर त्याचा परिणाम होत असल्याचंही सांगितलं जात आहे. थोडक्यात भारतानं आता आर्थिकदृष्ट्या पाकिस्तानच्या अडचणी वाढवल्या आहेत. जर पाकिस्तानला या आर्थिक संकटातून बाहेर पडायचं असेल तर इतर देशांची मदत घ्यावी लागेल. आजही पाकिस्तानची अर्थव्यवस्था मोठ्या प्रमाणात आंतरराष्ट्रीय मदतीवर अवलंबून आहे. जर ही मदत थांबली तर पाकिस्तानला कर्जाची परतफेड करणं, इम्पोर्टसाठी लागणारा खर्च आणि चालू असणारी विकासकामं पूर्ण करण्यात अडचणी येऊ शकतात. पण भारतावर हल्ला करायचा, दहशतवाद पोसायचा आणि जगाकडून आर्थिक मदतीचा फायदाही उचलायचा हा पाकिस्तानचा डाव भारतानं आता हाणून पाडलाय. याचं कारण भारतानं पाकिस्तानवर आंतरराष्ट्रीय स्तरावरून दबाव टाकलाय. यामुळं पाकिस्तानला जर मदत हवी असेल तर आधी जागतिक स्तरावर अन्य देशांच्या आणि संस्थांच्या अटींचं पालन करावं लागेल. पण भारतानं पाकिस्तानवर आंतरराष्ट्रीय स्तरावर दबाव कसा वाढवलाय ते आता बघूयात. ज्याप्रमाणे 2002मध्ये भारतानं पाकिस्तानच्या दहशतवादाचा मुद्दा जागतिक स्तरावर मांडून दहशतवादी संघटनेवर बंदी आणण्यासाठी दबाव टाकला होता, तसाच प्रयत्न आताही भारताकडून सुरू आहे.
भारतानं संयुक्त राष्ट्र, अमेरिका, युरोपियन संघ आणि इतर आंतरराष्ट्रीय संस्थांमध्ये पाकिस्तानच्या दहशतवादाशी संबंधित भूमिकेवर लक्ष वेधलं. जरी अंतर्गत दबाव आणि अस्थिरतेकडं पाकिस्ताननं दुर्लक्ष केलं असलं तरी जागतिक स्तरावर निर्माण झालेला दबाव पाकिस्तानला डावलता येणार नाही, कारण पाकिस्तानला पुन्हा FATF म्हणजेच फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्सच्या ग्रे लिस्टमध्ये जाण्याची भीती आहे. FATF ही एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे. ही संस्था एखादा देश मनी लॉन्ड्रिंग किंवा दहशतवादाला फंडिंग देतो का त्यावरून त्या देशाला ग्रे लिस्ट किंवा ब्लॅक लिस्टमध्ये टाकते. 2018मध्ये भारताच्या प्रयत्नानंतर पाकिस्तानला FATFच्या ग्रे लिस्टमध्ये टाकण्यात आलं होतं. पण त्यानंतर पाकिस्ताननं या लिस्टमधून बाहेर पडण्यासाठी ज्या काही अटी होत्या त्या पूर्ण केल्या. त्यामुळं 2021मध्ये पाकिस्तान या लिस्टमधून बाहेर आला. पण आता पाकिस्तानला या लिस्टमध्ये पुन्हा एकदा जाण्याची भीती काय, तर या लिस्टमध्ये असलेल्या देशाला आंतरराष्ट्रीय स्तरावर आर्थिक मदत मिळवण्यासाठी फार अडचणी येतात. सध्याची पाकिस्तानची आर्थिक अवस्था बघता पाकिस्तानला बाहेरून आर्थिक मदतीची गरज आहे. असं असताना जर भारतानं पुन्हा एकदा पाकिस्तान आणि दहशतवादाचा संबंध जगासमोर आणला तर पाकिस्तान पुन्हा या लिस्टमध्ये जाऊ शकतो, जे पाकिस्तानला नकोय. पण भारताचे त्याच दिशेनं प्रयत्न सुरू आहेत. संयुक्त राष्ट्रांनी दहशतवादी हल्ल्यातल्या पीडितांच्या मदतीसाठी एक प्रोग्राम लॉन्च केलाय. या अंतर्गत हल्ल्यातील जखमींची मदत केली जाणार आहे. त्यासोबतच त्यांची मदत करणारे डॉक्टर, वकील यांनाही प्रोत्साहन दिलं जाईल, हा या प्रोग्रामचा उद्देश आहे. याच दरम्यान भारतानं पाकिस्तानविषयी आपली भूमिका मांडली आहे. UNमध्ये डेप्युटी परमनंट रिप्रेझेंटेटिव्ह असलेल्या योजना पटेल यांनी या संदर्भात बोलताना पाकिस्तानचे संरक्षण मंत्री आसिफ ख्वाजा यांच्या विधानाचा संदर्भ दिला. त्यांनी पाकिस्तान दहशतवादी संघटनांना फंडिंग करत असल्याचं कबूल केलं होतं. त्यावरून योजना पटेल म्हणाल्या की पाकिस्तानचे संरक्षण मंत्री आसिफ ख्वाजा यांनीच पाकिस्तान दहशतवादाला प्रशिक्षण, फंडिंग आणि संरक्षण देत असल्याची कबुली दिली आहे. पण यात आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नाही, कारण दहशतवादाला आश्रय देऊन सगळ्या प्रदेशातलं वातावरण अस्थिर करण्याचा पाकिस्तानचा इतिहास आहे. यामुळं पाकिस्तान हा जागतिक दहशतवादाला प्रोत्साहन देणारा देश आहे, याकडे जग आता डोळेझाक करू शकत नाही, असं पटेल यांनी ठामपणे सांगितलं होतं. त्यामुळे आता या सगळ्या गोष्टी उघडपणे समोर आल्यानंतर पाकिस्तानला पाठिंबा देण्यासाठी कोणताही देश पुढे येण्याची शक्यता कमीच आहे. चीन आणि पाकिस्तानची मैत्री गेल्या काही वर्षात चांगलीच वाढली होती, पण आता सध्याच्या काळात चीन पाकिस्तानला किती मदत करेल हा मोठा प्रश्न आहे. चीन एकीकडं टॅरिफ वॉरमुळं अमेरिकेशी झगडत असताना त्याला व्यापारासाठी भारताशिवाय दुसरा चांगला पर्याय असू शकत नाही. चीननं काही दिवसांपूर्वीच भारताला व्यापारी संबंध वाढवण्याची विनंती केली होती.
चीननं भारताला व्यापारात सूट दिली जाईल अशी ऑफरही दिली होती. चीनला आता भारताची गरज असल्यामुळं तो पाकिस्तानला उघडपणे मदत करणार नाही असंही बोललं जात आहे. तसंच रशिया हा भारताची उघडपणे बाजू घेतो. हा देश नेहमीच भारताच्या बाजूनं उभा राहिलाय. शिवाय अमेरिकाही दहशतवादाला प्रोत्साहन देणाऱ्या पाकिस्तानची मदत करण्याची रिस्क आता घेणार नाही. त्यामुळं जगातल्या मोठ्या सुपर पॉवर आपल्या बाजूनं घेत पाकिस्तानवर दबाव निर्माण करण्यात भारत यशस्वी ठरल्याचं बोललं जातंय. एकीकडं पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून मॅरेथॉन बैठका सुरू असतानाच भारताचे परराष्ट्रमंत्री S Jaishankar यांनी जगभरातील देशांशी चर्चा केली. मंगळवारी 9 तासात 9 देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांशी फोनवरून जयशंकर यांनी चर्चा केली. तसंच UN security काउन्सिलच्या 7 अस्थायी सदस्य देशांनीही भारताला आपला पाठिंबा दर्शवलाय. जयशंकर यांनी UN secretary Antonio Guterres यांच्याशीही फोनवर चर्चा केली. यावेळी गुटेरेस यांनी दहशतवादाविरोधात आपण भारताच्या सोबत असल्याचं सांगितलं. पहलगाममधील दहशतवादी हाशिम मुसा हा पाकिस्तानी सैन्याशी संबंधित असल्याचं समोर आल्यानं आता पाकिस्तानचा खरा चेहरा जगासमोर आणण्यासाठी भारत पूर्णपणे प्रयत्न करत असल्याचंही दिसून येत आहे. त्यामुळं आंतरराष्ट्रीय पातळीवरही पाकिस्तानवर भारताकडून पूर्णपणे दबाव टाकला जातोय. पण यावेळी भारत केवळ आंतरराष्ट्रीय दबाव टाकून जग काय निर्णय घेईल त्याची वाट बघत बसणार नाही, असाही संदेश भारतानं पाकिस्तानला दिलाय. त्यामुळं भारताशी दोन हात झाले तर त्याचीही तयारी करावी लागेल याचा दबाव पाकिस्तानवर आहे. हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बिहारच्या दौऱ्यावेळी आक्रमकपणे भारताची भूमिका जाहीर केली होती. भारत दहशतवाद्यांना आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा करेल असं ते म्हणाले होते. कालही पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एका कार्यक्रमाला संबोधित करताना आपल्याला कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त मोठं लक्ष्य साध्य करायचं आहे अशा आशयाचं विधान केलं होतं. भारतानं या सगळ्यात पटापट सूत्र हलवत दहशतवाद्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलाय. तसंच सैन्य सराव आणि सीमेवर असणारी सुरक्षा देखील वाढवली आहे. भारतीय नौदलानं INS Surat या युद्धनौकेवरून लांब पल्ल्याच्या अचूक क्षेपणास्त्रांची चाचणीही घेतली. शिवाय भारतानं फ्रान्ससोबत 26 राफेल M नौदल लढाऊ विमानांच्या खरेदीसाठी 63,000 कोटी किमतीचा करारही केलाय. भारतानं आता LOCवर राफेलची गस्त घालायलाही सुरुवात केली आहे. भारत आता पाकव्याप्त काश्मीर घेणार अशा चर्चाही होत आहेत. त्यामुळं पाकिस्तान अंतर्गत अस्थिरता, आर्थिक संकट, युद्ध आणि आंतरराष्ट्रीय दबाव यामुळं चारही बाजूनी घेरला गेल्याचं पाहायला मिळतंय. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? पाकिस्तान यातून बाहेर पडण्यासाठी दहशतवादाचं फंडिंग थांबवून देशाला सावरेल का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.